आपला छोटा व्यवसाय वाढवायचा आहे पण पैशाची कमतरता आहे का? काळजी करू नका, पंतप्रधान स्वनिधी योजना तुमच्या मदतीला आहे. असे काय बघताय? सांगते ही योजना नक्की कोणती आहे आणि याचे काय फायदे आहेत. ही योजना कोविड नाईन्टीनच्या काळात छोट्या व्यापाऱ्यांना आणि फेरीवाल्यांना मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली होती. आता तुम्हीही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता हे नक्की कार्य कसं करते हे जाणून घेऊया. सुरुवातीला व्यापाऱ्यांना दहा हजारापर्यंत कर्ज दिलं जातं. जर त्यांनी या कर्जाची परतफेड केली तर पुढच्या वेळी वीस हजार त्यांना मिळू शकतं आणि याही कर्जाची परतफेड जर त्यांनी वेळेवर केली तर ही रक्कम पन्नास हजारापर्यंत वाढवली जाते. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. या योजनेअंतर्गत तुम्हाला पन्नास हजारापर्यंत कर्ज मिळू शकतं, अगदी तुमच्याकडे गॅरंटी नसेल तरीही. फक्त तुमचे आधार कार्ड वापरून तुम्ही हे कर्ज मिळवू शकता, परंतु कर्जाची परतफेड बारा महिन्यांच्या आत हप्त्यांमध्ये करावी लागते. आता कोण अप्लाय करू शकतं, अर्ज कसा करायचा हा विचार करताना सोपं आहे. कर्जासाठी पात्र होण्यासाठी कर्जदाराचे वय किमान एकवीस असणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया देखील सोपी आहे. सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक करा. नंतर तुम्ही ऑनलाईन किंवा तुमच्या जवळच्या सेवा केंद्रात अर्ज करू शकता. अधिक माहितीसाठी पी एम स्वानिधी या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. या योजनेचे अनेक फायदे आहेत. कर्ज परतफेडीवर व्याज सवलत मिळू शकते आणि सरकारी योजनांचा लाभ घेण्यास तुम्हाला मदत होते. त्यामुळे पंतप्रधान स्वानिधी योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या छोट्या व्यवसायाला एक उंच भरारी द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, महामनी सोशलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.